नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आमचं नाव आहे पोपट सरगर.
हां, गाव?
आम्ही पाहुणा आहे. हे हे गुलाब अण्णाची बनणे आहे ते, हे शंकर शेठ आहेत, हे दांगडे मामा आहेत.
हां हां
हे समजे आमचे पै पाहुणे नातवल समजे आहे. आम्ही मिळून मिसळून आम्ही देवाला गेलतो.
हां, म्हणजे आपला मित्र परिवारात जोडणार म्हणा सगळे.
हा
मित्र परिवारात जोडणार म्हणायचे सगळे.
आमचे हा पै पाहुणे मित्र पार आम्ही समजे संघ आलोय.
हम्म, आता कुठं आहे काय?
आता आम्ही आरेवाडी बनात आलोय.
हम्म, आरेवाडी बना तुम्ही.
हा आजचा सहावा दिवस आहे.
हम्म, आजचा सहावा दिवस म्हणजे आता घराकडे निघालाय म्हणायचं आज.
हा
घराकडे निघालाय म्हणायचं आज.
आता आम्ही देवाला जाऊन चिंचणी मायाक्का करून समजा आलोय माघारी.
हां,
इथं येऊन आमचं आता आम्ही जाणार वाजत गाजत बैल समधी समधी जेवढी आहे मासावडे पै पाहुणे आमचे करगणी गावचे असू द्या कुठले असू द्या, वाजत गाजत गजे ढोल करत आमचा दरवर्षी आमचा इथं रमज असतोय. मेन म्हणजे ह्या माणसामुळे आम्ही समजे एन्जॉयमध्ये आलोय, झाले यात्रा करून आलोय.
म्हणजे दरवर्षी. हम्म,
समजे बैल व्यवस्थित आले ते कोणाच काय असेल नड अडचण तर समध्याने मिळून मिसळून त्यांना सहभागी आम्ही केलंय.
हम्म, हम्म,
आम्ही जत्रेला आलोय, जत्रा आमची चांगली झाली. आजचा सहावा दिवस आहे.
हां,
आता आज आम्ही मंदिरात येऊन समध्याचं दर्शन करून आम्ही संध्याकाळी पाठच निघणार.
हम्म,
मग आम्ही सातवी दिवसचं जी आमची परंपरा आहे त्यानुसार आम्ही आम्ही गावाला जातो.
हां, म्हणजे आपली परंपरा जप जपण्यासाठी चालू आहे, आपली परंपरा जपणूक चालू आहे म्हणायचं.
हा हा आमची परंपरा म्हणजे आमच्या मला जसं आम्हाला कळतंय तसे आमच्या तीन चार पिढ्या जसं चालू आहे तशी आमची परंपरा सातवी दिवशी आम्ही चालू केली आहे.
हां, हम्म,
आम्ही सातवी दिवशीच गावाला जातो.
मी सातव्या दिवशी गावाला तुम्ही.
हा
जरा बैलांची नावं सांगा की जरा.
हे गुलाब अण्णा जे व्यापारी आहेत यांच्या बैलांचं नाव म्हणजे आता बैजान राजा आणि ह्यो हे ब्रेक फेल बैजा आणि ह्यो आटपडीवाला गजा ह्यांचे नाव फेमस आहेत.
हां हां हां, आणि हे पलीकडचा?
आणि ते मासाळा मामाचे बैल आहेत, ह्यो बैजा आणि ते शंकर शंकर.
हां हां, शंकर होय. हम्म, आता म्हणजे माघारी कधी जाणार आहे काय?
आता आम्ही रात्रीच्या तीन साडेतीनला गाड्या झोपणार इथून.
तीन साडेतीनला झोपून मग आता किती तासात जातात काय?
आता आम्हाला इथनं किती दोन तासात आम्ही पोचतोय.
हम्म, दोन तासात होय.
हो
आता घरी गेल्यानंतर तिथनं पुढं कसं कसं नियोजन आहे काय आता?
आता तिथनं गेल्यावर आम्ही समजे बैल आपली व्यवस्थित समजे जे काय असेल ते जे करून आम्ही पुढल्या वर्षी नियोजन लावून परत कोणाचे असते, कोणाच्या दावणीला पहिले बांधायचे असते, कोणाला द्यायचे असते, कोणाचे एकायचे असते, ते पुढलं.
हां, हम्म,
आता इथं आम्ही देवादारात तसलं काही बोलत नाही, पण ते गेल्यावर ज्याच्या त्या पद्धतीने असतात.
हम्म, हम्म, हम्म. हा म्हणजे छंद तुम्हाला किती वर्षापासून चालू झाला काय म्हणजे हा?
आता छंद म्हणजे आमचे वडील होते, मी मला वाटतं मी पाच सात वर्षाचा होतो तेव्हापासून देवाला गेलोय.
हां, हम्म.
आता जवळजवळ मी दोन हजार दोन साली आमची गाडी चालू केली ते दोन साली.
दोन हजार दोन हजार दोन साली.
हा म्हणजे वडिलाच पहिले होतेच गाडी, जसं मला कळते तसं तेव्हापासून आम्ही कंटिन्यू जातो.
हां, हम्म,
हे आता दांगडे मामा हे आमचे असे वडील पहिले पटका बिटका नेसून जे पहिले मिळून मिसळून जाय ते आम्ही परंपरा ठेवल्या इथं.
हम्म.
त्या परंपरेनुसार आम्ही चाललोय.
म्हणजे आपली परंपरा जपणूक चालू आहे म्हणायचं.
जपणूक चालू आहे.
हा, तुमच्या बैलांचे नाव काय आहेत काय?
आमच्या बैलाचं एकाच आहे चिमण्या आणि एकाच आहे वश्या.
चिमण्या आणि वशावे.
हां, ते आमच्या आता मंदिरात मागं आहेत.
ते कुठं आहेत काय? मंदिराच्या मागं.
हां,
म्हणजे ते आता ते आता कधी जाणार आहेत काय ते घरी?
ते आम्ही संगत जाणार. हे समजे पै पाहुणे आहेत, मिळून मिसळून आम्ही जातो आपलं.
म्हणजे म्हणजे आपल्या दोन तीन गावात म्हणजे एकत्र मिळून जात आहे म्हणायचं.
हो, करगणी, आटपाडी, ही गोमवाडी, ही तळवाडी कोण असतील ते समजे मिळून मिसळून का आहेत का नाही, निवांत आपलं जातो आम्ही.
हम्म. हम्म. सगळं आपलं मिळून मिसळून आहे.
हो,
म्हणजे तुमची म्हणजे पहिली सुरुवातीची पहिली बैल कोणती होती काय?
आमचे सुरत एक थैमाल्या आणि सुंदर्या म्हणून बैल होता आमच्या वडिलाच्या काळात.
हां हां
आमचं वडील जेव्हा म्हातार होतं असं यांच्यात पटका बिटका नेसून असायचं.
हां.
आमचं वडिलांनी आम्हाला सांगितलेली परंपरा मोडायची नाही.
हम्म.
त्या परंपरेला आमचा भरपूर म्हणजे किती आमच्या आज्यानं बी तेच केलं, वडिलांनी बी तेच केलं आणि आम्हाला ते सांगले. आता आमचे जवळजवळ मुलं बिलं ह्यातच आहेत.
हां.
कोण कॉलेजला असतो, कोण दुकानला असतो, कोण कुठं आहे शिक्षणाला, पण ह्यावेळी जत्रेला समधी येतात.
हम्म. हां, म्हणजे आपला व्यवसाय काय आहे म्हणजे?
आमचे सोन्या चांदीचं दुकान आहे,
हां, सोना चांदी दुकान आहे. आता आता पाच सात दिवसात तुम्ही म्हणताय गावाला, मग आता पाच सात दिवस दुकान बंद का मग?
गला व्यवसाय. दुकानात मुलं आहेत, आता ते विचार कराय नाही, एक महिन्यात आपलं झालंच नाही म्हणायचं, ते विचार कराय नाही.
हम्म, एक महिना आपलं.
आम्हाला असं देव आला म्हणजे दोन महिना आम्हाला झोप लागत नाही.
हम्म.
मग कोण अमरावतीला असतो, कोण केरळाला असतो, कोण पंजाबला असतो, कोण गावचे असतात. हे मामासारख्यांना फोन लावला, असं आहे तसं आहे, म्हणजे एकदम आम्हाला दोन महिन्यापूर्ण आम्हाला करंट एकदम लागतो.
हम्म.
बैल तसेच असतात, त्या पद्धतीने आम्ही सभा
अ, तर दादा आता दुकानात कोण कोण असतील काय आता? म्हणजे आता दोन महिन्यात दुकान बंद आहे म्हणताय म्हणजे.
नाही. आता दुकानात आमच्या दोन तीन पोरं आहेत, ते आमचा एक पार्टनर म्हणून आहे, ते पोरं बिरं असतात.
हां. हम्म.
एक महिना आम्ही ते डोक्यातनं काढतो, ते व्यवसाय व्यवसाय नाही, वरीसभर कमवा आणि एक महिना या इथं आपलं देवाला जातो, आमच्या चिंचणी जातो, आम्ही तकडं आपले एन्जॉय करून समजे पै पाहुणे मित्रमंडळ दोस्त यारी समधी भेटतात जातात.
हम्म. हम्म.
आता हे आमच्या गावावरनं सोमाता त्या गाडी घेऊन आलेत, ते समजा जेवण बिवण काय लागे ते पंच म्हटले तुम्हाला घेऊन येतो आम्ही, ते सबन आलेत.
हम्म. हम्म.
सकाळी बी आलते, आता भेट झाले.
हम्म.
समजाची मुलाखत व्यवस्थित, आपलं खाणं पिणं म्हणजे व्यवस्थित समजायचं मिळून मिसळून स्वयंपाक बनवणे हे आमचा चालूच असतं तसं.
हम्म. म्हणजे सगळं मिळून मिसळून असते म्हणायचं.
हो, मिळून मिसळून बैलांचे वैरण, ते बैलांना काय लागते, काय दवा गोळ्या ताप, डॉक्टर असू द्या, आमच्या पत्रीवाला असू द्या, कोण असू द्या, समजा आमचे नियोजन सिस्टमनुसार असतं समजा.
हम्म. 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 आता म्हणजे आता एवढी बैल आहेत म्हणतात, म्हणजे घरी तयार केलेली बैल आहेत का काय खरेदी केलीत काय?
नाही काय खरेदी केले आहेत, काय घरचे आहेत, पण एक महिना दोन महिना आम्हाला बैल आमच्या दारात आला ना, त्याची मेहनत केली आम्ही, त्याला नांगूर हाणतो, त्याचं वेळू जेवण पोषण करून समजा नांगूर म्हणजे जेवढी मेहनत करेल तेवढे.
हम्म. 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 हां.
आता आमचे समजा आटपाडी करगणी गावापासून सव्वाशे वीस एकशे वीस ते सव्वाशे किलोमीटर अंतर आहे, त्या पद्धतीने आम्ही त्यांची मेहनत करून व्यवस्थित त्याला चारा पाणी देऊन असे एकदम तयार असे जसे आपले पैलवान असतात त्या पद्धतीने प्रत्येकजण सांभाळतो बैल.
हम्म. हम्म. हां हां. म्हणजे प
आपला बैल कसा व्यवस्थित जावावा आणि कसा यावा, आपण देवाला जातो.
हम्म. हम्म.
शेवटी देवी जर आमच्यावर समजा बघतावणी माया आहेच, त्या हिशोबाने आम्ही समजा तयारी लागतो.
हम्म. म्हणजे त्याच नाही एवढं लांब जाय म्हणजे मेहनत कशी असते काय?
मेहनत म्हणजे आता कसं असते, एक चार पाच दिवस नांगूर आम्ही दोन दोन तास आणतो, म्हणजे चांगल्या बऱ्यापैकी आणतो.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही एक दहा पंधरा किलोमीटर त्यांना रनिंग चार पाच दिवसातून आम्ही देतो.
हम्म.
म्हणजे डांबरीहून कधी म्हणजे टोटल रोड तर नाही आता जाणारा, डांबरीहून चालवतो, आपल्या कच्च्या रोडने चालवतो.
हम्म. हम्म.
त्या हिशोबाने आम्ही त्यांना मेहनत करून समजा ओके करून बैल झोपतो त्या हिशोबानं.
हम्म. हम्म. म्हणजे
हां, आणि आम्ही काय करतो, जसं रात होईल तसे बैल चालतो.
हम्म.
का कारण की उन्हाचा बैलांना त्रास होतो.
हम्म.
आपल्याला जर पाणी आपण मागू शकतो, मुक जनावर मागू शकत नाही.
हां. हो, ते बोलू शकत नाही ना.
हां, ते बोलू शकत नाही.
हम्म.
आता पहिल्यांदा आम्ही येतो इथनं इथं आलो, आरवाडीत येतो, ह्या ह्या साईडनं जातो, पड्याला जाऊन आपलं पायाबिया पडून एक तासभर सोडतो.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आमचं सलगर पेणं असतं, सलगऱ्यानंतर मंगसुळी, मंगसुळीनंतर आरवा चिंचणी मायाक्का, तसं जाऊन दोन दिवसात सोडतात.
हम्म.
त्याच्यानंतर त्या हिशोबानं आम्ही समधी मिळून मिसळून म्हणजे वर्षातून एकदा आलं म्हणजे आमचे जेवढे पै पाहुणे नातेवाईक जेवढे आज्या पंजापासून हातात समधी भेटतात.
हां.
प्रत्येक ठिकाणी जातो, चहा पाणी नाश्ता पाणी राम राम आमचं चालूच असते.
हम्म. म्हणजे सगळं म्हणजे आपलं बाबा मित्र परिवार बाबा सगळं आपला धरून राहता म्हणा गावाला आलं की.
हो हो हां, पण ते कोण असू द्या, मुंबईतले कामगार असू द्या, रिक्षाचालक असू द्या, दुकानदार असू द्या, म्हणजे कोण बी असू द्या, इथं आले ना समजा ते आठ दिवस म्हणजे आ आम्ही जातो सातव्या दिवशी, म्हणजे एक दहा दिवस तर आमचं मोडतात.
हम्म. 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 हम्म.
वेळात वेळ काढून समजेचं नियोजन लावतात.
म्हणजे दहा दिवस म्हणजे आपलं मागच्या काही कामाचं काही ते डोक्यातच घेत नाही म्हणा.
ते डोक्यातनं काढत नाही, एक वरेच तकडं कमवा इकडं ते काय जे काय आहे ते चालूच आहे.
हम्म. म्हणजे आता
अजिबात नाही ते विचारच करायचा नाही. कोण दुकानदार असू द्या, कोण माथाडी कामगार असू द्या, कोण गाडी चालक असू द्या, कोण हमालगार असू द्या, असला काही विचारच नाही.
हम्म.
शेतकरी असो, किसान असो, कुठलाही असो, ते काही तसला विचार करून येतच नाही तिथं.
हां.
हां, आता उद्या गेले, उद्यानंतर मग ते समजे कामाला के शेतकरी असेल कामाला लागतोय, दुकानदार असेल त्याच्या दुकानात. आता आम्ही अजून दुकानाला मी स्वतः आहेत, हे शंकर शेठ आहेत, दुकानाला अजून एक फोन लावला नाही काय चाललंय काय नाही म्हणून.
हम्म. म्हणजे दुकानदार म्हणजे सगळं बंदच म्हणत आता.
बंद ते डोक्यातनंच काढायचं.
हम्म.
एक महिनाभर आपले हे डोक्यातनं निघतंच, आमच्या आम्हाला झोपच लागत नाही बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत.
हां.
समजे दुकानदार एकामेकाला रात्रीच्या ऑनलाईनवर समजे ग्रुपवर समजे आमचं चालूच असतंय.
हां.
कोण कोण असतोय गजाप्रेमी, कोण असतोय बैजाप्रेमी, कोण असतोय चिमण्याप्रेमी, समजच असतंय.
हम्म. म्हणजे आता म्हणजे ऑनलाईन आल्यामुळे सगळं ऑनलाईन असते म्हणा.
हो, ऑनलाईन आता तुमचं मी बघितलं पाठीमागं इथं मुलाखत झालेल्या तुमच्या बरेच मी बघितलं त्या, ते आम्हाला एवढं छान वाटतं.
हम्म. हां.
आता आम्ही असतो लांब दोन हजार किलोमीटर, आता मग आमच्या दुकानाचं आणि आटपाडी तालुक्यात दोन हजार किलोमीटर अंतर आहे.
हम्म. हम्म.
पण तुमची एखादी मुलाखत गावची आपली मुलाखत भेटली ना, आम्ही ते डबल टेबल बघतो, कारण आम्हाला ते नादच आहे, आमच्या रक्तातच ते आहे.
हम्म. हम्म. म्हणजे आपलं म्हणजे आपलं गावाकडचे एक आठवण म्हणून बाबा बघता येते म्हणायचं.
हां, तुम्ही गावाचं जेवढं धावचाला, कोणाकोणा नांगरायला धावताय तुम्ही, तुमचं आता मी बघतोय दीड महिना कोणी नांगराला गेले, कोणाचे तळ्यावर पवायला नेले, तुमचं समजा व्हिडिओ आम्ही बघतोय.
हम्म. हम्म. हां.
आम्हाला एक आतनं छान वाटतंय.
हां.
आज माझी आणि तुमची पहिली मुलाखत आहे, पण मी तुम्हाला चेहरा बघितल्या बघितल्या मी तुम्हाला ओळखून गेलो.
हम्म. हम्म. चालतंय बरं दादा, धन्यवाद आम्हाला एवढ्या वेळ काढून तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद. ए मग कायच चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले. चला.